दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मनपाच्या हद्दीत असलेल्या आडगावमधील महालक्ष्मी उद्यान सध्या दयनीय अवस्थेत आहे. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून उभारण्यात आलेलं हे गार्डन गेल्या अनेक दिवसांपासून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मोडकळीस आलंय. गार्डनमध्ये लहान मुलांसाठी उभारलेली झोके, स्लाइड्स आणि इतर खेळणी तुटून पडलेली आहे. काही खेळणी पूर्णपणे खराब झाली असून त्याकडे कुणीही लक्ष देत नाही. खेळण्यांच्या ठिकाणी खडी साचलेली असून त्यामुळे मुलांना खेळताना अपघाताचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे आता पालक आपल्या मुलांना इथे आणण्यास टाळाटाळ करत आहेत. याच उद्यानात विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकाही आहे. दररोज शेकडो विद्यार्थी इथे अभ्यासासाठी येत असतात. मात्र उद्यानाच्या अस्वच्छतेमुळे आणि सुविधांच्या अभावामुळे त्यांनाही त्रास सहन करावा लागतोय. संपूर्ण गार्डन परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून डास आणि दुर्गंधी यामुळे स्थानिक नागरिकही त्रस्त आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात निधी खर्च करून तयार करण्यात आलेल्या या गार्डनकडे आता कोण लक्ष देणार का, असा प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहेत. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.